लगा, जाऊन ते ये पाहिलं, जाऊन ये पहिला तू.
कालीच फाटून लाका माझं तुझ्यामुळे.
जा जा जा.
जाऊ का मग? खरं
अय सुरेश भाऊ, आज संध्याकाळी पार्टी तुझ्याकडे बरं का.
बोल ना भाऊ. देव पण आम्हाला काहीतरी नियोजन सांग.
संध्याकाळी मासेच करायचं नाही, कोंबडी कापायची कामाला. आपण मस्त रानात करू. हा,
करू की, पण आम्हाला पाहिजे बी.
पार्टी द्या अगोदर आम्हाला का
स्प्राईट प्यायची होय तुला?
मग
नाही.
काय स्प्राईटची बोलतो तुला? स्प्राईट घेऊन येतो.
हा ना मग
मस्त आपण रानात पिनात करू, बिर्याणी करू. हा, जाऊ ना.
चालतंय की, बसू की, नियोजन कर.
मच्छी बिच्छी पाहिजे ना आम्हाला का नाही.
आलो घेऊन मग मी, आलो घेऊन मी.
हा चालतंय, हा चालतंय, ये घेऊन.
हो.
अय टाकलं का नाही त्याला? टाकलं का नाही?
टाकलं की भावा सगळं
नाश्ता करून देत नव्हता, कसं काय टाकलं?
नाश्त्याचं काम केलं का भावा तू?
की बोलावलाय गोरी ग.
बोल नाही हा. मग काय का आपलं संध्याकाळचं पण काम होईल ना.
होईन ना, थांब ना, त्याला बोलवायचं.
अरे पण किती वेळ झाला ती गेलं या आणतंय का पित तिकडच?
गेला अजून आलं काय माहित.
अरे किती वेळ झाला आपल्याला भेटते का नाही प्यायला बाबा?
कुठला पीस आहे रे ह्यो? कुणाच्या इथं आले असेल रे? हा, कोणाच्या इथं आले असेल?
बघ की कोणाच्या तिथं आलं.
कॉलनचे काय असला आयटम पाहिला शपथ म्हणजे काय आग बाया ग, असं वाटतंय मला. असल्या खाऊन फिलिंग येत ना लय बेकार. अगं बाया, ती राहिली ना, मी तिला असली काढणार ना, सामानच पटवणार. मग मी निघालो. अगं बाया ग,
आपल्या गावातली असते का?
असली तर मग मी काय सुट्टी देतो. तिने फक्त मला I love you म्हणा नाही, तिला फिरवले ना ये आपल्या डोंगराला हिरवं गाल आहे कसला माल कसला आहे आपला हिरवं गाल अशी ना.
हा.
अगं बाया ग, ते फक्त हा म्हणावं. तिने फक्त मला I love you म्हणा, तिला इकडं तिकडं गोलीगत नाही.
अरे कोणाची वाट पाहत असेल रे?
काय माहित आता, तिलाच माहिती.
कोण न्यायला आला असेल त्याला?
मी तिला पलपूस मारला आणि तिने मला I love you म्हणलं ना, नाही तिला आपल्या मालात फिरवली ना आणि गुलावली नाही ना, तिथून सोल्या बाईचं नाव नाही, सोलं चव्हाण बी असला बँड आहे खतरनाक माणूस, लय बेकार. फक्त तिने म्हणावलं गोलीगत हिरवं गाल असं म्हणजे लय मजा येणार ना आम्हाला. इतकं फिलिंग येते तुला काय सांगू सोले, लय बेकार फिलिंग येते. काय झालं?
काय करतोय, काय बघतोय तू?
काय झालं?
किती वेळ झाला तुझी?
आणि स्वप्नात आलती ती,
कोण लका तुला दिवसा डावळ्या स्वप्न पडायला लागले का भावा?
आणि स्वप्नात असं पडलंय, स्वप्नात गेलतो ना मी, असलं ना झाला होता ना, डोळ्यात डोलं घातलेलं खाऊन असलं फील येत होत आपल्याला लय खाऊन.
हा.
अगं बाय, असं वाटत होत आपल्या गावात आली म्हणल्या पटवणारच ना, मग सुसा नाहीच ना, फिलिंग येत होत खाऊन.
आईला का सारखं स्वप्न दिवसा डावळ्या.
सारखंच स्वप्न पडले दिवसा.
मग स्वप्न येणार नक्की भावाला का मला मग करमत नाही स्वप्नाशिवाय. आलं काय ते आपल्याकडे घेते काय, लयच बे वाटायला लागलेलं, लयच बे वाट.
आपल्याकडेच बघ, आपल्याकडेच बघते बघ.
मनात काय बोललोय ते आपल्या नजर नजर भिडलेली काय.
हा.
हा बघ ना कसं बघ, लयच बे वाटायला लागलं. असले फिलिंग येतच नाही.
कॅडबरी जा ना.
मागाशी करून झालं, गावातल्या गावात लयच चकला आलती, तिथं बसली, तिथून लाईन देत होती. आता इकडं इकून चालली, इकून लाईन देते. काय करायचं? बशी बसली असं तिथून नजर नजर
नजर बिडाव द्या कशी.
मग खतरनाक असं वाटते फिलिंग लय.
तुला लय लाईन देते लागा.
आणि फिलिंग लय सोन्या इकडे ये ना, तेवढं गुलाबाचं फुल दे ना मला.
मला लागतंय.
दिला का भाऊ?
तुम्ही काय देणार मला खायला?
चॉकलेट येणार लय मोठी.
द्या बरं का नाही.
नक्की भाऊ.
मी कुठं अरे तुला लाईन देते बाबा ती.
नको
जा तू जा, मी आहे ना, अरे हाय मी.
तू झाला का? बे वाटते नाही भाऊ, लय बे वाटते.
जाय जाऊन जा पण.
तू हा म्हणतोय तर जातो, नाही तर नाही.
कशी बघते लागत. जा जा भावा जा.
लय बेकार बघते, बे वाटतंय मला, बे वाटतंय
काय झालं? काय होतंय? लगा या वाटणारच की तू चाललाय तिकडं.
मनात माझ्या दाल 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 कालेच लय उडाले.
अरे प्यायचं नसतं भावा, तुला लाईन. होय बस.
लय खुश झालंय आता.
काय तुला पटते आता.
हा
काय लुक दिला?
अरे खतरनाक का बेतच होती ती.
अय्यो.
काय म्हणत असेल, घेतलं वाटतं फुल तिने.
घेतलं वाटतं ना. अगं बाय अगं, मी लय खुश झालोय आता, इतका खुश झालोय ना. हा म्हणले वाटतं आता, फुल घेतलंय म्हणलं हा म्हणणारच ना.
एक्सप्रेशन कसे देते बघ की.
तर बघ ना कशी हसती, असं वाटतंय ना जावावं आणि मजा येईल खाऊन. लई फिलिंग येते.
आयला का भाऊ.
गुलाबाचं फुल नेलं माझ्या जानूने.
हा, धर. ते अरे आता दुकानात ती असली भोरी फुरी गेलती ना, मला इतकी आवडली ना ती, बघावंच वाटायचं नुसतं तिच्याबरोबर.
आला होय.
अरे इथं पण सूरज भाऊनी काय केलं माहिती का? इथं गुलाबाचं फुल दिलंय पोरीला एका पांढरी शिपक होती.
काय
आलं फॉलनच आतली मला असला पीस होता ना बांधला शपथ.
भाऊ, तुझी म्हणतोय ती मला आवडलेली बरं का, ती आता गावात आले ते.
भाऊ नादी नको लागू लागा, दोस्तीत गोष्टी नको करू, असं नाही.
काय वाट बघ तिकडे.
काय वाट बघ माझी. तिथं मला तिने लाईन दिली, तिकून येत होती तिकून लाईन दिली, तिथं बसली झेंड्यापाशी तिथून लाईन दिली, मग मी गेलो. पलपूस मार
तसलं काय सांगू नको भाऊ, नाटक करू नको ती.
पलपूस मी मारलाय, तिने माझं गुलाबाचं फुल बी नेलंय. मी इतका खुश आहे ना आता, मी आता बघ मज्जा
डोक्यावर पडला का ते काय वस्तू फिस्तू काय गुलाब फुल दिलं, हे दिलं, आमकं दिलं तमकं.
फिलिंग यायला लागलं खाऊन.
मला पटणार आहे, माझ्या नादी लागू नको.
भाऊ ती कधीच पटली, गुलाबाचं फुल फक्त सूर्य चव्हाणचं नेलंय.
तुला एकदा सांगितलं कळतं का नाही? मला आवडली म्हणलोय मी तुला.
सुनीलला विचार कोणाला.
त्याला काय विचारायचंय? आणि मला पटले होय, मला पटले हो. ती काय वस्तू फिस्तू काय पटायला?
अरे भाऊ ती आपल्याला कधीच पटली, गुलाबाचंच फुल नेलंय तिने झेंड्यापासून.
हा ती तसलं तू सांगूच नको, तसलं काडी लावतो आम्ही तसल्या गोष्टी हो.
ओनली वन सोलह चव्हाणची, बाकी गेली ओलत, बाकी गेली गोली घेत, मला नाही फरक पडत.
हा हा तू तसल्या जॅकेट तू नको आणू, हा. हा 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 मला पटले ना तुला असं फुलून देत असते डायरेक्ट.
अरे ती तुला कॉलणार, सोलह चव्हाणला कधीच कॉलणार नाही.
बघ आणि मला पटले हो.
चल हा सोलणार, चल तिथं आपल्या दोघांची दुसरी तुटली.
नाच सोडायचं हो. हा चल बघू ना.
चल ना,
आजपासून आपला काही विषय संबंध नाही, माझ्यामध्ये काय यायचं नाही तू.
माझा बी नाही, तू माझ्यामध्ये यायचं नाही काय.
हा तू तुझ्या पद्धतीने लढ, मी माझ्या पद्धतीने लढू. काय
बघू की कुणाला लाईन देते खाऊन आणि कुणाला पट्टी.
हा हा
बघू सोलह
नाही ना
बघ,
चव्हाण बघ.
साक्षीला.
हा बघ बघ.
हा, चल.
नाही.